नमस्कार मैत्रिणींनो, योगिता आशा स्वयंसेविका या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत माता बैठकी. माता बैठकीलाच मा बैठकी असंही म्हणतात. तर आपण ह्या कशा घ्यायच्या असतात माता बैठकी आणि त्याच्यामध्ये कोणकोणते टॉपिक निवडायचे असतात, कोणत्या टॉपिकवर आपण माता बैठक घ्यायची असते, आपण ह्या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि एका महिन्यामध्ये आपल्याला माता बैठकी किती घ्यायच्या असतात त्या बघणार आहोत. परत अजून आपल्याला रिपोर्टला कशा जोडून द्यायच्या असतात याबद्दल पण आपण जाणून घेणार आहोत. आणि आपल्याला मा बैठकी एका महिन्याच्या आपल्याला द्यायच्या असतात, तर एका महिन्यामागे आपल्याला त्याचे किती पैसे मिळतात आपण ह्याही गोष्टी जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर नवीन आशा आहेत आपण त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ खास करून बघणार आहोत. तर सुरुवात करूया आपण. ज्या माता बैठकी असतात आपण त्या अंगणवाडी किंवा आपलं उपकेंद्र ज्या आपण गावामध्ये आशा कार्यकर्ती म्हणून आहोत आपण त्या ठिकाणी भरवू शकतो. तर आपण ज्या आशा कार्यकर्ती आहेत त्या माता बैठकी घेणार असणार त्यावेळेस आपल्याला माता बैठकीमध्ये कोण कोण उपस्थित हवं आहे, त्यावेळेस आपल्याला माता बैठकीमध्ये स्तनदा माता आणि गरोदर माता ह्या दोन्ही माता असतात. त्या व्यतिरिक्त आपण अंगणवाडी सेविका आणि आपली मदतनीस आणि परत अजून आपली NM असेल तर अतिउत्तम, ह्या सगळ्या जणी आपल्याला त्या माता बैठकीमध्ये उपस्थित पाहिजेत. आणि आपण जी माता बैठक घेणार आहोत त्या ठिकाणी जिथे उपस्थित असलेल्या माता असतात त्यांचा आपल्याला फोटोही आपल्याला काढून घ्यायचा असतो आणि अजून आपण त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्यांच्या सह्या घ्यायच्या असतात. आपलं एक रजिस्टर बनवायचं असतं. तुम्ही एखादी दुकानावरून साधी वही घेतली तरी चालेल आणि त्याच्यामध्ये दर महिन्याला आपल्याला 3 बैठकी घ्यायच्या आहेत. आपण ज्या दिवशी घेणार आहोत त्याची डेट टाकायची आहे आणि त्या वहीमध्ये आपल्याला लिहायची आहे का आपण कोणत्या विषयावर माहिती दिलेली आहे, कोणत्या विषयावर आपण माता बैठक घेतलेली आहे. तर फॉर एक्झाम्पलसाठी मी तुम्हाला 2-3 टॉपिक सांगत आहे. गरोदर माता असतात त्यांना गरोदरपणामध्ये कोणती काळजी घ्यायची असते त्याबद्दल आपण सांगू शकतो. थोडक्यात तुम्ही त्यांना जेवण कसं घ्यायचं आहे, गोळ्या वेळेवर घेणं अतिउत्तम आहे, ह्या थोडक्यात तुम्ही सांगू शकता. दुसरा टॉपिक आहे स्तनदा मातांना. स्तनदा मातांना सांगायचं म्हटल्यास तर त्यांना 6 महिन्यापर्यंत आपलं आईचं दूधच आपल्याला द्यायचं असतं. त्यानंतर त्यांना 6 महिने झाल्यानंतर त्यांना पौष्टिक आहार आहे तो चालू करायचा असतो. पण त्यामध्ये आपण काय द्यायचं असतं, डाळीचं पाणी द्यायचं, बटाटा शिजवलेला असेल किंवा भात असतो, ह्या गोष्टी आपण द्यायला हव्यात. आणि आता राहिली VHNDची मीटिंग असते, ती प्रोसिडिंग तेच म्हणतात त्याला VHNDचं. तर त्याबद्दल आपण जाणून घेऊया. त्यामध्ये आपण कोणत्या विषयावर बोलायचं असतं, जे आपण माता बैठकीमध्ये घेतो त्याच गोष्टी आहेत सगळ्या, त्याच गोष्टींबद्दल आपण त्याच्यामध्ये पण स्तनदा माता, गरोदर माता, किशोरवयीन मुली असतात, वयोवृद्ध माणसं असतात, ह्या सगळ्या गोष्टी आपण माहितीच असतात. काय बोलायचं, जर वयोवृद्ध असेल त्यांच्यासाठी आपण थोडक्यात माहिती देऊ शकतो की BP शुगरच्या पेशंटनी कोणती काळजी घ्यायची असते, किंवा त्यांना कॅल्शियमची कमी असेल तर आपण कॅल्शियमच्या आपल्याकडे गोळ्या दिलेल्या असतात, त्या आपल्याकडे आहेत, तुम्ही माझ्याकडनं घेऊन जायच्या असतात, असं देखील सांगू शकता. ज्या नवीन आशा आहेत त्यांना थोडक्यात या माहिती देऊ शकतात. परत किशोरीवयीन मुली असतात त्यांना आपण मासिक पाळीबद्दल सांगू शकतो, कशी काळजी घ्यायची आहे आणि काय आहार घ्यायचा आहे याबद्दल आपण सांगू शकतो. आणि स्तनदा आणि गरोदर माता ह्या दोघींचा आपण माता बैठकीमध्येही सांगू शकतो किंवा VHNDमध्ये पण आपण मीटिंग घेतली तेव्हाही सांगू शकतो. तर आपल्याला आता कसं लिहायचं आहे ते आपण बघूया. आणि एक अजून एक राहिलं, तुम्ही म्हणजे जेव्हा मीटिंग घ्यायला जाणार आहे तेव्हा तुमचं इंट्रोडक्शन करून द्यायचं असतं. जेव्हा नवीन असेल तेव्हा ठीक आहे, नंतरला नाही सांगितलं तरी चालेल. आणि तुम्ही जेव्हा मीटिंगला जाता तेव्हा थोडक्यात तुम्ही सांगणार नमस्कार, हे तुम्ही बोलायचं आहे. पुढे तुमची जी मीटिंग असते त्यामध्ये तुम्ही कोणत्या टॉपिकवर बोलणार आहेत त्या 2-3 ओळीमध्ये तुम्ही सांगायचं आहे की आज आपण अशा अशा विषयावर बोलणार आहोत. त्या सगळ्यांसमोर आपल्याला उभं राहण्यासाठी थोडीशी डेअरिंग हवी असते. जेव्हा स्टार्टिंगला असतं तेव्हा आपल्याला थोडीफार मनात भीती असते, पण नंतर तुम्हाला ती सवय होऊन जाते. तर चला आपण बघूया, सुरुवात करूया त्या VHNDच्या मीटिंगमध्ये, माता बैठकीमध्ये काय काय बोलायचं असतं आणि तो प्रोसिडिंग असतं ते कसं लिहायचं असतं ते थोडक्यात मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Thank you.
मा कार्यक्रमाअंतर्गत गरोदर व स्तनदा मातांच्या प्रतिमाह 3 बैठका आयोजित केल्यास त्रैमासिक. म्हणजे आपल्याला गरोदर व स्तनदा माताच्या बैठका आहेत त्या 3 बैठकी आपण एका महिन्यात आयोजित केल्यास तर आपल्याला एका महिन्यात 100 रुपये मिळतात.
माता बैठक 1 सप्टेंबर 2025. विषय पावसाळ्यात आरोग्याची काळजी. आपण त्या ठिकाणी जेव्हा घेणार असतो मीटिंग तेव्हा आपण एक ओळ अशी लिहिली तरी चालते. आज आपण पावसाळ्यात आरोग्याची काळजी या विषयावर चर्चा करणार आहोत. तर आपला टॉपिक पावसाळ्यात आरोग्याची काळजी आहे. मग त्यामध्ये पहिलं हंगामी आजाराची माहिती. पहिलं पावसाळ्यात डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड, सर्दी, खोकला जास्त होतात.
याची लक्षणे दिसली तर लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. दुसरं, डास टाळण्यासाठी उपाय. घराभोवती पाणी साचू देऊ नका. मच्छरदाणी वापरा. संध्याकाळी डास जास्त होतात, त्यामुळे पूर्ण कपडे घालावे. तिसरं, पिण्याच्या पाण्याची व अन्नाची स्वच्छता. पाणी नेहमी उकळवून / फिल्टर करून वापरा. रस्त्यावरचं उघडं अन्न व कापलेली फळं खाऊ नका. स्वच्छ फळं खावीत. शिजवलेलं अन्न नेहमी झाकून ठेवावे. चौथं, घराभोवती व परिसर स्वच्छ ठेवा. घरातील कचरा जास्त दिवस घरात न ठेवता कचरा वेळेवर बाहेर टाकावा. घराच्या भोवतालच्या पाण्याचे खड्डे बुजवावे. आपण अशी थोडक्यात माहिती लिहिली तरी चालते. आपण या विषयावर आपण थोडक्यात लिहायचं, पण तिथे माहिती देताना थोडं आपल्याला जी माहिती योग्य वाटते आपण त्याविषयी थोडं जास्त माहिती द्यायची असते, पण लिहायला आपण थोडीफार लिहायची असते. तर हे सगळी माहिती मी थोडक्यात सांगितली आहे. त्यानंतर आपण सही घ्यायची कसं ते बघूया. इथे अनुक्रमणिका, उपस्थित गरोदर माता आणि स्तनदा माता. आता ज्या उपस्थित आहेत त्या आपण नावं लिहायची आहेत आणि आपण त्यांचे नावं लिहिली, त्यानंतर या ठिकाणी आपण त्यांची सही घ्यायची आहे. आता ज्यांना सही येत नसेल आपण त्यांचा अंगठा घ्यायचा आहे, ते थंबचं घेऊन ठेवायचं, जेणेकरून आपण त्यांचा अंगठा तरी इथे घेऊ शकतो. मी इथे लिहिलेलं नाही आहे अजून, कारण माझी अजून मीटिंग झालेली नाही आहे. या ठिकाणी हेडिंग लिहिताना आपली जी माता बैठक आहे ती एक पहिली असेल तर आपण इथे एक टाकायचं आहे, दुसरी असेल तर इथे आपण दोन आकडा टाकायचा आहे. या ठिकाणी तारीख लिहायची आहे. आपल्याला ज्या दिवशी मीटिंग आपल्याला घ्यायची आहे त्या दिवसाची तारीख येणार इकडे. ज्या नवीन आशा आहेत त्यांनी अशी साधी लहान वही घेतली तरी चालेल. आपण त्याच्यावर अशा प्रकारे आपण थोडक्यात माहिती लिहायची आहे आणि आपण ह्याचं झेरॉक्स काढायचं आहे. आपण ज्या 2-3 माता बैठकी घेणार आहोत त्याचं झेरॉक्स काढायचं आहे आणि ह्याचं झेरॉक्स आपण जेव्हा रिपोर्ट देतो त्यावेळेस ह्या आपण झेरॉक्स जॉईन करून द्यायच्या आहेत, त्यावेळेस महिन्याच्या एंडिंगला जमा करायच्या आहेत. आपण जे प्रोसिडिंग लिहिलेलं आहे त्याचा आपण झेरॉक्स काढायचा आहे. आपण जे 3 घेतलेले आहेत त्या तिन्ही आपण ज्या प्रोसिडिंगचं पेज आहे ते झेरॉक्स काढल्यानंतर आपण याच्यामध्ये लिहिताना कसं लिहायचं आहे, हा तुम्हाला एक फॉर्म असतो तो भरायचा आहे. आपण जेव्हा रिपोर्ट जमा करतो त्यावेळेस आहे.
इथे लिहिलं आहे कार्यक्रमासाठी आशांच्या माता बैठकीचा मासिक अहवाल. हे पेज ॲक्च्युली व्यवस्थित नाही आहे, पण क्लिअर तुम्हाला दाखवण्यासाठी माझ्याकडे दुसरं पण नाही आहे, पण तुम्हाला मी थोडक्यात सांगते. इथे आशाचं नाव येणार, इथे कार्यक्षेत्र, परत इथे उपकेंद्र, इथे तालुक्याचं नाव आणि इथे प्राथमिक आरोग्य केंद्राचं नाव आणि इथे जिल्हा, इथे महिना, ज्या महिन्याचा आहे आपण तिथे टाकून द्यायचं आहे. आणि इथे झालेल्या माता बैठकीची संख्या. आता आपली माता बैठक कशी असेल, 3 असते. मग आपण इथे 2 आकडा टाकायचा आहे, प्लस करायचा आणि इथे 1 टाकायचा, म्हणजे आपले 3 झालेले आहेत. तर गरोदर माता, तर तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये गरोदर माता आता समजा 5 असणार आणि इथे स्तनदा माता आहेत त्या 4 असतील, तर मग ह्या एकूण टोटल किती होतात ती इथे लिहायची आहे. आणि हा फॉर्म आपण जे प्रोसिडिंग वगैरे आहे ते आणि हे एकत्र करून जमा करायचं आहे. तर तुम्हाला समजलं ह्या प्रकारे आपण रिपोर्ट जमा करायचा. त्यानंतर आपल्याला ते रिपोर्ट एका महिन्याचे 100 रुपये मिळतात. तर बघूया आपण, जर तुम्हाला ही माता बैठक कशी भरायची, कशी घ्यायची थोडक्यात माहिती मिळाली आहे, तर तुम्हाला आवडली असेल तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.